संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि वाल्मिक कराडचं नाव घ्यायला समोर कोणीच आलं नाही. सरपंच संतोष देशमुख यांच्या गावी जाऊन संदीप क्षिरसागर यांनी थेट वाल्मिक कराडचंच नाव घेतलं आणि तिथूनच वाचा फुटली. वाल्मिक कराड या हत्यामागचा मास्टरमाइंड आहे संदीप क्षिरसागर यांनी थेट पाळमुळंच आणि खोडावरच घाव घातला होता. संदीप क्षिरसागर यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना सळो की पळो केला आहे. त्यात संदीप क्षीरसागरांचा बदला आता धनंजय मुंडे घेत आहेत का? धनंजय मुंडे यांनी थेट कृष्णा आंधळेचं आणि संदीप क्षिरसागर यांचं कनेक्शन असल्याचं सांगितलं. ते म्हणतात, कृष्णा आंधळे याची हत्या झाली, मग संदीप क्षिरसागर यांना कसं काय माहीत होतंय? मीडिया ट्रायल घेऊन ते मीडियावरती काय येतात? हे कनेक्शन आणि आरोपीचं कनेक्शन एकच आहे, असे उद्गार थेट धनंजय मुंडे यांनी केले आहेत. आता धनंजय मुंडे हे संदीप क्षिरसागर यांना जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत का? काय म्हणाले होते ते तुम्ही पहा.
संदीप क्षीरसागर यांनी म्हटले कृष्णा आंधळे सोबत काहीतरी वाईट घडलं असेल, ते सापडले नाही.
आता एवढं जर संदीप क्षीरसागरांना माहीत असेल, आणखीन कुणाकुणाला जे काही माहीत असेल, याचा अर्थ मी असा समजतो की त्यांचे आणि त्या आरोपीचे कुठेतरी आता संबंध आहेत आणि ते संबंध असल्याशिवाय ही माहिती त्यांना मिळू कशी शकते? जी माहिती त्या कृष्णाला काय झालंय काय नाही झालंय याची पोलिसांना माहिती नाही, तुम्हा मला माहीत नाही, म्हणजे तुमचे एवढे मायक्रो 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 कॅमेरे त्याला माहिती नाही, तर त्याला कशी माहिती असू शकते? याचा अर्थ त्यांचा कुठंतरी संबंध आहे आणि त्या संबंधातून अशा पद्धतीच्या बातम्या पेरायच्या, आपल्याला ती बातमी मिळते. आणि सध्या गेली एक महिना सव्वा महिना बीड पलीकडे दुसरं काहीही आपल्या माध्यमावर चालू नाहीये.
धनंजय मुंडे यांच्या चेहऱ्यावरती अतिशय राग दिसत आहे, कारण वारंवार संदीप क्षिरसागर यांनी धनंजय मुंडे यांची राजीनाम्याची मागणी केली आहे आणि आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा शेवटच्या टप्प्यात आल्याचं दिसून येत आहे. म्हणून धनंजय मुंडे हे जाता जाता काही संदीप क्षिरसागर आणि इतर नेत्यांना दणका दाखवून जाणार का? मंडळी, तुमच्यावर प्रतिक्रिया काय?